विनोद दादा स्वागत आहे. रामकृष्ण हरी. हो माय, रामकृष्ण हरी विनोद दादा.
कसे आहात विनोद दादा? आणि आपले नगरसेवक दादा आलेले आहेत. नगरसेवक दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. क्रांतिकारी जय भीम, जय भीम दादा. विनोद दादा म्हणतात दोन नंबर लाईक डन, धन्यवाद. जेवण झालं का? हो दादा, माझं जेवण झालं. तुमचं झालं का दादा जेवण? नगरसेवक दादा, तुमचं झालं का जेवण? बाकी काय चाललंय? मजेत आहात का? हो दादा, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी एकदम मस्त मजेत आहे. तुम्ही कसे आहात? लाईक केले आहे, धन्यवाद दादा. मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? मी पण मस्त आहे दादा. विनोद दादा, झालं का जेवण? नगरसेवक दादा, जेवण झालं का? हो माय, खुश खबर आहे हो माय तुम्हाला. सांगा ना मग खुश खबर दादा. आज उपवास आहे हो माय, हो का? खुश खबर काय आहे ते पण सांगा. खबर. उद्यापासून लाईव्ह सुरू होणार आहे, हो का? बरं बरं. काय झालं होतं विनोद दादा? लाईव्ह का बरं चालू होत नव्हती? बोला सर्व ताई दादांनी, बोला सर्वांनी, लाईव्ह लाईक करा. बोला सर्वांनी. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? बोला सर्व ताई दादांनी, बोला.
युट्युब कडून आज मेसेज आला होता की उद्यापासून तुमची लाईव्ह सुरू होणार आहे असं सांगितलं. हो का? बरं बरं दादा, मग तर खुशखबरच आहे. बोला बोला सर्वांनी. राधे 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 राधे. धन्यवाद विनोद दादा, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद विनोद दादा. बालाजी दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झाले का जेवण ताई? हो दादा, माझं झालं जेवण. तुमचं झालं का दादा? कसे आहात तुम्ही? माझं आताच जेवण झालं दादा. तुमचं झालं का बालाजी दादा जेवण? बोला. ताई माझं जेवण सात वाजता होत आहे. मस्त. हो का?
ओ my, येतो मी, दूध पितो आणि थोडं आराम करतो. दिवसभर कडक उपवास असतो माझा. हो दादा, चालेल. विनू दादा, लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद दादा. बाय, गुड नाईट, आराम करा. विनायक सेठ, एकादस आहे का? बालाजी दादा म्हणतायत. हो बालाजी दादा, विनू दादा म्हणतायत. योगेश दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. खूप खूप स्वागत आहे योगेश दादा. ओके, रामकृष्ण हरी बालाजी दादा म्हणतायत. योगेश दादा सॉरी बरं, मी तुमच्या लाईव्हला मगाशी आले पण कमेंट नाही केली, फक्त लाईक केलं. बालाजी दादा रामकृष्ण हरी विनोद दादा म्हणतायत. आणि आपले दाजी दादा आलेले आहेत. दाजी दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये, खूप खूप स्वागत आहे. योगेश दादा म्हणतायत, ताई बघितला का व्हिडिओ मोठा? नाही दादा, अजून नाही बघितला मी, कारण मी लाईव्ह संपवून लाईव्ह संपली की मग सगळ्यांचे लास्ट नेट उरले असतो ना, तर सगळे ताई दादांचे व्हिडिओ बघत असते मी. बघेल दादा नक्कीच. आणि आपल्या वंदनाताई आलेले आहेत. नमस्कार सीमाताई, नमस्कार वंदनाताई, खूप खूप स्वागत आहे. जेवले का? हो ताई, माझं झालं जेवण आत्ताच. तुमचं झालं का ताई जेवण? लाईक केले, धन्यवाद योगेश दादा. वंदनाताई म्हणतात लाईक डन. आणि आपले पप्पू दादा आलेले आहेत. पप्पू दादा, खूप खूप स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. लाईक केले आहे. ननंदबाई, वहिनी साहेब आहेत का? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का वहिनी साहेब जेवण तुमचं? आईचा आईचा आशीर्वाद. स्वागत आहे. हाय, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये.
आईचा आशीर्वाद, खूप खूप स्वागत आहे. आणि वहिनी म्हणतायत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. वहिनी, झालं का तुमचं जेवण? आणि आपले अंकुश दादा आले. फक्त माझे व्हिडिओ बघत नाहीत. तुमचे व्हिडिओ बघितलेत अंकुश दादा. तुम्ही कुठे रोज व्हिडिओ टाकता? जे आहेत तेच व्हिडिओ आहेत तुमच्या चॅनलला. बाय बघ बाय, तब्येत खराब झाली आहे. काय झालं ताई? वहिनी साहेब, काय झालं तुम्हाला? आणि आईचा आशीर्वाद म्हणतायत. पावडर लाली लावून, पावडर लाली तर सगळेच लावतात. नऊ नंबर लाईक डन, धन्यवाद. वंदनाताई नमस्कार. योगेश दादा म्हणतायत आणि बाजीराव दादा आले. आईने केलेल्या जेवणाला कधीच नाव ठेवू नका, कारण काही काही लोकांजवळ आई नाही तर काही लोकांजवळ जेवण नाही. बरोबर आहे दादा, बरोबर आहे बाजीराव दादा. आपले बाजीराव दादा बरोबर आहे. आपले अंकुश दादा सपोर्टिंग इमोजी पाठवत आहेत, धन्यवाद. बाजीराव दादा, झालं का जेवण तुमचं? खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अंकुश दादा रामकृष्ण हरी बालाजी दादा म्हणतायत आणि अंकुश दादा इमोजी पाठवत आहेत, धन्यवाद. बालाजी भाऊ नमस्कार, अंकुश दादा म्हणतायत. बालाजी दादा जेवण झालं का? योगेश दादा जेवण झालं का तुमचं? फक्त बायकोच्या जेवणालाच नाव ठेवा. ते तर सगळेच करतात अंकुश दादा, सांगायची गरज नाही पडत, सगळेच करतात. ते कोणाला सांगायलाच लागत नाही मग. मग जेवायला भेटत नाही.
बोला. अंकुश दादा, धन्यवाद सपोर्टिंग इमोजी पाठवल्याबद्दल. धन्यवाद दादा. रामू भाऊ, इमोजी पाठवा. धन्यवाद अंकुश दादा, खूप खूप धन्यवाद. अंकुश दादा, खुशी कशी आहे? झोपली का? धन्यवाद अंकुश दादा. मी शॉपमध्ये आहे. हो का?
पार्ले बिस्किटचा मालक खूप इमानदार आहे. पार्ले बिस्किटचा मालक खूप इमानदार आहे. कधीही रेट नाही वाढवलेला वाढव वाढवले फक्त हळूहळू दोन दोन बिस्किट <laughs> कमी करतोय. बरोबर आहे दादा. आता तो दहा रुपयेवाला पुडा तर केवढा आला एवढा एवढासा. आम्ही बिस्किट खात होतो तेव्हा तीस बिस्किट होते एका पॅकेटमध्ये. हो ना दादा. पण आता बघितलं का, आता एवढं एवढंसा केवढा पुडा आलाय तो. बिस्किट पुडा होता दहा रुपयाला. हो ना. आणि आताचे बिस्किट पण ते आधीचे जसे बिस्किट चव लागत होते आता तसे नाही लागत ते बिस्किट, आता वेगळेच लागतात काहीतरी. मी तर पार्ले बिस्किट अजिबात खात नाही. आधीसारखे बिस्किट पण नाही आहेत आता. दोन हजार चोवीस या वर्षातील शेवटच्या गुरुवार संध्याकाळच्या शुभेच्छा. म्हटलं याही शुभेच्छा घ्या. बाजीराव दादा. आता आता मिक्स आहे. हो ना दादा. आता नाही खाऊ वाटत ते.
ते कसं तरी असं चिखल खाल्ल्यासारखं लागतं, चवला चांगलं लागत नाही, ते वेगळंच लागतंय काहीतरी. हा, मी पण आधी जेवणी नाही, आधी बिस्किट खात होतो ना, आता पॅक पितो. बरोबर आहे तुमचं. आता लहान झाले ना, तेव्हा मोठे होतात म्हणून बिस्किट खात होतात. आता तुम्ही लहान झालेत. ओके, बंद करू का लाईव्ह सांगा, बंद करू का अंकुश दादा? बाय. घेतली तर घेईल परत. कोण नाही तर बंद करते मी. सोनाली ताई स्वागत आहे. Seema ताई दहा नंबर लाईक केला आहे. स्वागत आहे लाईव्ह मध्ये, खूप खूप स्वागत आहे. झाले का जेवण? हो, माझं झालं जेवण, तुमचं झालं का? सोनाली ताई तुमचं झालं का जेवण? काय म्हणता ताई, लाईव्ह बंद करतात का? कोणी नाही ना, मग काय करायचं? सोनाली हाय. हो झाले, कसे आहात? सोनाली ताई कशा आहात? बोला.
मी मस्त आहे. हो का? असेच मस्त राहा, स्वस्थ राहा. मी इथेच आहे, तुम्ही नुसतं सीसीवर बसा. इथेच आहे, सीसीवर बसा. आज सगळे कुठे गेले अंकुश दादा? बोला दादा. हो ना, अंकुश दादा काही बोलतच नाही आहेत आज. काल किती बोलत होते. करा बंद, कोणी दिसत नाही. बघते अजून एक पाच मिनिटं, पाच मिनिटांनी बंद करते. आता आहेत सोनाली ताई, तर बोला त्यांच्यासोबत दादा. सोनाली ताई आहेत का दादा आहेत तेवढं सांगा. ओके ताई, bye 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 bye. Sonali ताई आहेत का दादा आहेत सांगा. सीसीओ पा भेटत नाही पेग मध्ये टाकायला. काय माहित आता, तुम्ही सीसीवर बसताय तर तुम्हालाच माहित काय भेटत. चला अंकुश दादा, बाय. बंद करते मी लाईव्ह. बाय दादा, बाय. बाय सोनूताई.